सगळ्यांनाच मेकअप करायला खूप आवडतं, पण त्यासाठी आपल्याकडे makeup kit हे हवं. तर मेकअप किटमध्ये कोणते अशा वस्तू आहेत ज्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या वस्तू मी आज तुमच्यासाठी दाखवणार आहे आणि माझं मेकअप किटसुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझं makeup kit हे 500च्या आतच सगळे माझे जे प्रोडक्ट आहेत ते आज आपण बघूयात. त्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले येतं ते म्हणजे मॉइश्चरायझर. तुमच्याकडे मॉइश्चरायझर हे पाहिजे. मेकअपच्या आधी तुम्हाला हे लावायचंच आहे. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही हे मॉइश्चरायझर लावू शकतात. मी इथे प्लमचं मॉइश्चरायझर हे घेतलं आहे आणि हे मॉइश्चरायझर खरंच खूप छान आहे आणि हे 500च्या आतच आहे आणि हे ऑल स्किन टाईप आहे, म्हणून तुम्ही मेकअपच्या आधी लावू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामुळे तुमचा मेकअप खूप छान टिकतो, म्हणून तुम्ही प्लमचं मॉइश्चरायझर देखील घेऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सनस्क्रीन. ही आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यासोबत आपल्या मेकअपच्या आधीसुद्धा आपल्याला ही लावायची आहे. तुमचा डेचा मेकअप असो किंवा नाईटचा मेकअप असो, तुम्हाला ही तुमच्या स्किनला लावायची आहे. आणि ही 300च्या आतच आहे, SPF 30 आहे आणि ही तुम्हाला ऑइली स्किनसाठी पण बेस्ट आहे, ऑल स्किन टाईप आहे आणि सनस्क्रीन लावून तुमचा मेकअप देखील खूप छान काळ टिकतो. आता येतं ते म्हणजे प्रायमर. प्रायमर हे तुम्हाला मेकअपच्या आधी लावायचं आहे. प्रायमरमुळे तुमचे ओपन पोर्स हे ब्लॉक होतात किंवा मिनिमाइज होतात आणि तुमचा मेकअप बेस पण खूप छान होतो आणि तुमचा मेकअप अधिक काळ टिकतो. मी इथे दवनचं हे प्रायमर घेतलं आहे, हे सुद्धा 500च्या आतच आहे आणि हे ओपन पोर्स ज्यांना असतील त्यांच्यासाठी खूप बेस्ट असं ऑप्शन आहे, म्हणून हे प्रायमर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. फाउंडेशन हे माझ्याकडे दवनचं फाउंडेशन आहे आणि हे पण मला 500च्या आतच मिळालं होतं. मी ऑफरमध्ये हे फाउंडेशन घेतलं होतं आणि याचा कव्हरेज खूप छान आहे आणि तुमचा मेकअप देखील खूप छान बसतो आणि हे वॉटरप्रूफ आहे, म्हणून तुम्ही उन्हात पण गेले तरी अजिबात तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि हे फाउंडेशन ऑनलाईन देखील भेटेल आणि फाउंडेशन हे आपल्या मेकअपसाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्ही उन्हाळ्यासाठी सुद्धा फाउंडेशन लावू शकतात किंवा हिवाळ्यात देखील लावू शकतात. फाउंडेशन हे अतिमहत्त्वाचं आहे आपल्या मेकअपसाठी. आता इथे येतं ते म्हणजे कन्सिलर. कन्सिलर हे आपले डाग असतील, पिंपल्स असतील त्यांना लपवण्याचं काम करत असतं. आता हे जे कन्सिलर आहे ते स्टार कंपनीचं कन्सिलर आहे. हे मला 250 किंवा 300च्या आतच होतं, मला वाटतं 300च्या आतच होतं आणि हे फुल कव्हरेज देतं. तुम्हाला ऑइली स्किनसाठी पण खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत मी हे ऑनलाईन मागवलं होतं, तुम्हाला पाहिजे असेल तर मी याचं लिंकसुद्धा देणार आहे. आणि हे ऑल स्किन टाईप आहे म्हणून हे कन्सिलर तुम्ही बिंदास यूज करू शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे याच्याने तुमचे डार्क स्पॉट खूप छान लपवले जातात.
आता हे दवनचं पीच ग्लो आहे. याला तुम्ही बीबी क्रीमसुद्धा म्हणू शकतात. जर तुम्हाला खूप लाईट मेकअप हवा असेल, साधा कार्यक्रम असेल, तिथे हा मेकअप तुम्ही करू शकतात. मी हे 300च्या आत मागवलं होतं. मला वाटतं हे 270चं आहे आणि हे सुद्धा ऑनलाईन मागवलेलं होतं. ओरिफ्लेमचं हे बीबी क्रीम आहे, हे देखील तुम्ही घेऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्पॅक्ट. हे आपल्या मेकअपसाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर नवीन असणार, मेकअप तुम्हाला येत नसेल, शिकाऊ असणार, तर तुम्ही हे कॉम्पॅक्ट यूज करू शकतात. हे दवनचं आहे, ओरिफ्लेमचं. हे 500च्या आतच आहे आणि फुल कव्हरेज देतं. तुम्हाला अजिबात याच्यामुळे घाम येत नाही. त्यासोबत हे फुल कव्हरेज देणारं आहे, ऑल स्किन टाईप आहे, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच यूज करू शकतात आणि बिगनर्ससाठी हे कॉम्पॅक्ट खूप महत्त्वाचं आहे. हे माझं लायनर आणि मस्कारा आहे. मला एवढं आवडत नाही म्हणून मी याच्यामध्ये काही इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे, पण हे पण खूप चांगले आहेत. ज्यांना चीप रेटमध्ये हवं असेल त्यांनी हे कॅनव्हसचं घेऊ शकतात आणि हे पण खूप काळ टिकतं. तुमचं हे लायनर मस्कारा हा 10 तास टिकणारा आहे, म्हणून तुम्ही बिंदास हे पण घेऊ शकतात. आता माझं हे मेबेलिनचं काजळ आहे आणि मेबेलिनची माझी लिप लायनर आहे. हे पण माझं 300च्या आत ह्या दोघी वस्तू आहेत आणि काजळ पण खूप काळ टिकतं, म्हणून काजळही तुम्ही घेऊ शकतात. या एकाच किटमध्ये माझं ब्लशर पण आहे, हायलायटर पण आहे आणि कॉन्टरिंग पण आहे. हे मी ऑनलाईन घेतलं होतं. हे 270चं आहे आणि हे खरंच खूप छान आहे. ब्लशर पण याचं खूप छान येतं आणि तुम्हाला हायलायटरमध्ये 2 शेड आहेत, कॉन्टरिंग पण आहे. याच्यामध्ये तुमच्या 3 गोष्टी होतात आणि कमी प्राईजमध्ये खूप छान हे प्रोडक्ट आहे आणि याच्यामुळे तुमचा मेकअप अजिबात निघत नाही किंवा खूप अशी चमकी शाईन याला नाही आहे. ज्यांना सिम्पल हायलायटर आवडत असेल त्यांच्यासाठी हे किट खूप छान आहे. आता हे माझं आयशॅडो आहे. मी फक्त इथे गोल्डन आणि पिंक कलरमध्ये आयशॅडो लावत असते. ज्यांना लाईट आयशॅडो आवडत असेल त्यांच्यासाठी हे खूप छान आहे आणि खूप चीप रेटमध्ये आहे. हे 100 रुपयाचं आहे, एकदम कमी किमतीमध्ये खूप छान हे आयशॅडो आहे आणि खूप फेंट आहे, जास्त डार्क पण नाही आहे. आता ही माझी लिपस्टिक आहे, ही माझी दवनची आहे, ही माझी 500 रुपयाची आहे, पण ही तुम्हाला फुल कव्हरेज देते. तुम्ही जेवण करा, पाणी प्या, अजिबात ही लिपस्टिक निघत नाही आणि छान वॉटरप्रूफ आहे, म्हणून तुम्ही ही बिंदास घेऊ शकतात. महाग आहे पण याची क्वालिटी पण तितकीच छान आहे. ही सुद्धा ऑनलाईन तुम्हाला बघायला भेटेल. आता हे प्रोडक्ट्स तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच सांगा आणि अगदी कमी किमतीचे हे माझे प्रोडक्ट आहेत आणि हे makeup kit खूप साधं सिम्पल होतं आणि तसंच मेकअपसुद्धा याचं खूप छान काळ टिकतो. आणि जर तुम्हाला ब्रशसुद्धा घ्यायचा असेल तर माझे हे 3 ब्रश आहेत. मी जास्त मेकअपचे ब्रश हे यूज करत नाही, मी माझा सगळा मेकअप हा हातानेच करते. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल आणि ज्यांना आवडेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून thank you.